pooja khedkar प्रकरणामध्ये आता ती परदेशात पसार झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दिल्लीतील सत्र न्यायालयानं अटकपूर्व जामीन नाकारल्यानंतर पूजा खेडकरनं परदेशात पलायन केल्याचं समजतंय. तर बोगस दिव्यांग प्रमाणपत्र मिळवल्याप्रकरणी दिल्ली क्राईम ब्रांचकडून पूजा खेडकरला अटक सुद्धा होण्याची शक्यता आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, काय अधिकची माहिती या प्रकरणात?
वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर यांच्यावर सध्या फोर्जरी आणि फसवणुकीचे दोन गुन्हे दाखल आहेत दिल्ली पोलिसांकडून आणि त्यांच्यावर अटकेची जी टांगती तलवार आहे ती अजूनही कायम आहे.
हम्म हम्म
काल पटियाला हाऊस कोर्टाने त्यांचा जामीन अर्ज देखील फेटाळला होता. त्यामुळे पूजा खेडकर सध्या कुठे आहेत असा प्रश्नचिन्ह सध्या उपस्थित होतोय आणि त्याचप्रमाणे पूजा खेडकर यांना डीओपीटीने देखील शोकॉज नोटीस जाहीर केली होती, त्याच्यावर देखील त्यांनी अद्यापही उत्तर दिलेलं नाहीये.
हम्म हम्म
त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून pooja khedkar not reachable असल्यामुळे आता पूजा खेडकर यांनी परदेशात पलायन केलंय का अशा चर्चा देखील आता सुरू झाल्या आहेत.
हम्म
मोहिनी.
अगदी नक्कीच अक्षय, या संदर्भातले अपडेट जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.